हाय गाईस, नमस्कार. आम्ही आता आलो जम्मू कटराला आणि हे बघा आमच्यासोबत आणि आम्ही आता चाललो आहोत वैष्णोदेवी.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो वैष्णोदेवीला आणि वैष्णोदेवीचा डोंगर आहे 16 किलोमीटर काहीतरी वरती चढण्यासाठी. तर आमच्यासोबत आहे ते सगळे अपंग <laughs> व्यक्तिमत्व. आता हे कसे अपंग बोललं की पडली. तर आता आपण बघूयात की पुढचा प्रवास कसा होतोय, कुठे कुठे आम्ही थांबतोय, किती वेळ लागतोय वरती चढायला आणि दर्शन घ्यायला. तर हा प्रवास तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आत्ताच आपण बसमधून उतरलो आणि त्यांनी आपल्याला सोडलंय त्यांच्या बाउंड्रीवरती आणि आपला स्पीकर पडलाय. सॉरी रावण, कसं काय पडला काय, जाऊ दे, काय बोल नको बाबा, शिव्या बिव्या घालू नको.
मुझे माफ कर दे.
इथून वरती 14 किलोमीटर आहे. 14 किलोमीटर चालायचं आहे आम्हाला.
एनर्जी एकदम एनर्जेटिक दाखवा आणि नंतर असं दाखवा ना.
बाई 14 किलोमीटर बाई.
आम्ही करू.
येस, चला बघूया.
करावं लागणारच आहे,
येस, काय बोलते श्रेष्ठ?
करावं लागणारच आहे. ऑप्शन आहे.
करावं लागणारच आहे, बघूया किती करते पोरगी,
कधीपर्यंत करते बघूया.
तर मित्रांनो, आता आपण ID बनवले आहेत. ॲक्च्युली वैष्णोदेवीला वर जाण्यासाठी हे असे ID असतात, हे खालती मिळतात, इथे बनवून देतात. त्यासाठी आपला आधार कार्ड इथे घेऊन येणं खूप इम्पॉर्टंट आहे, तेव्हाच ते लोक ID card देतात आणि त्यानंतर मग तुमचा पुढचा प्रवास चालू होतो. घड्याळात 3:15 झालेत. आता आम्ही इथून वरती जायला 14 किलोमीटर आहे. आता आपण बघूयात की 14 किलोमीटर आपण किती तासात पार करतो. चला. तर मित्रांनो, 1 किलोमीटर पण नाही चाललो आम्ही अजून. लगेच यांची विकेट पडली आहे. हा, लगेच ऍक्टिंग, लगेच उठली. चालते. हे ब्लॉगची भीती आहे भावा. पण आता बघू.
तुम्हाला कसं वाटतंय वैष्णोदेवी ट्रिप? मी का आली?
तुला कसं वाटतं सेजल?
खूप एनर्जेटिक.
जातो तू 1 किलोमीटर मागे ढकलतोस तू मला शाण्यात.
मेली ऐ ग. तर आता थोडा वेळ विश्रांती करतो आणि परत वळू आपण पुढच्या प्रवासाला. Thank you thank you thank you thank you so much, thank you so much. मित्रांनो, आता काकांनी वाजवून आता आमची एनर्जी बूस्ट केली आहे. आता आम्ही अजून जोरात चालणार आहे. ज्या गावात पोरी तापल्या आहेत.
ठीक आहे हा, ह्यांचं मला नाही माहित, प्लीज मला गरज नाही लागत, मी देते हिला.
हा
बघा बघा गाईस, मी देते हिला.
हा हा अच्छा, हा कितवा हॉल्ट आहे?
घे ग, तुला मदत कर.
हा हॉल्ट कितवा आहे?
मे बी दुसरा असेल माझा तरी.
मे बी, बापरे.
ह्यांचा 4-5 झाले आहेत, माझा दुसरा आहे.
मित्रांनो, तर आता आम्ही थांबलोय
रिकामा घेऊया ग्लास त्यांच्याकडून.
नको.
नको ना.
कॉफी पिण्यासाठी. थोडीशी एनर्जी घेतो आणि थोडीशी पॉवर घेतो आणि पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला चालू करतोय.
तू माझ्या थोडी टाक यार. बरं ठीक मला
इथे चालू झालाय.
कडू आहे याच्यात साखर टाक.
माझा हात बुडव ना,
अजून एक टाक.
म्हणजे गोड लागेल असं.
अरे, काहीतरी चांगलं कर जीवनात. नाही जनाची तर मनाची तर ठेव.
जय माता दी, जय माता दी.
उलटा फिर. त्या झाडामुळे.
किती हॉल्ट आहे बाळा?
काय माहिती.
दहावा. मग
पाचवा.
मेलीच पाचवा.
काय ग.
तर मित्रांनो, आता 2.25 तास झालेत आणि आम्ही 2.25 तासामध्ये 6 किलोमीटर कव्हर केलं आहे. खूप कमी आहे, कारण की ना असं चढण आहे वरती, एकदम डोंगरावरती आहे, त्यामुळे ते थोडंसं कव्हर करण्यासाठी खूप वेळ लागतो. आणि आता आहे ना खूप मस्त असा सनसेट लागला आहे, खूप भारी वाटतंय. पण इथे जाळ्या लावल्या त्यामुळे नीट फोटो नाही काढता येते. तर आम्हाला अजून खूप कव्हर करायचं आहे,
डिस्टन्स.
खूप डिस्टन्स कव्हर करायचं आहे आणि तो कधी होणार आहे माहीत नाही, पण आम्ही प्रयत्न करतोय. होप सो लवकरच होईल.
थंडी पण वाढत चालली आहे.
थंडी पण वाढते भाई, जसं जसं वरती जातो थंडी वाढत चालली. ही मगाशी फक्त ड्रेसवरती होती, आता जॅकेट बिकेट घातलंय, थरथरते. ऐक, बघू पुढे प्रवास कसा होतोय, शेवटपर्यंत बघा. बॅटरी उतरते तरी मी करतोय सगळं मॅनेज, प्लीज.
मित्रांनो, आता ना हळूहळू थंडी थंडी वाढत चाललेली आहे. आता संध्याकाळ होते इकडे आणि हळू थंडी वाढत चालली होती, त्यामुळे सगळ्यांनी आता आपापलं अस्त्र बाहेर काढलंय, अस्त्र बाहेर काढलंय सगळ्यांनी आणि आता घातलंय. बघू शकता तुम्ही, थंडीने थंडीने झाले सगळ्यांची उदास. काय नाही, तरी पण आम्ही वरती पाया पडून येणार. आता आम्ही शोधतो की मॅगी कुठे मिळते, खूप भूक लागले. 1.5 किलोमीटर राहिलंय थोडंसं, ते काय वेगळा रस्ता आहे त्यासाठी. वैष्णोदेवीला अजून खूप वरती जायचं आहे. ठीक आहे, चला बघा पुढे. तर मित्रांनो, आम्हाला चालून चालून लागली भूक, तर आता आम्ही घेतलंय आलू टिक्की, कॅडबरी आणि हॉटडॉग.
अर्ध पण आलो नाही आम्ही गाईज.
विकाव गायज,
आम्ही अर्ध्यावर पण नाही आलोय गाईज आणि आम्हाला भुका लागल्या.
अर्ध्यावर पण नाही. पार्ले श्रुतीचे नखरे पुरवताना. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत अर्धकुवारीला, जे आपल्या खालतून 7 किलोमीटर होतं फक्त. आता आम्ही 6:45 वाजायला आले, 3 वाजता चालू केलं होतं, आता 6:45 झालेत. आता आम्ही 7 किलोमीटर कव्हर केलंय, बघू शकता तुम्ही. तुला काय वाटतं आपण किती वेळात पोचू?
सकाळ आमच्या स्पीडने आम्हाला तरी असं वाटतं आम्ही मे बी सकाळपर्यंत पोहोचू. Will try.
थंडीमुळे आमची हालत बेकार झाली आहे.
आम्हाला नॅचरल ब्लश आलाय, तुम्ही बघू शकता.
गांधीजी आहेत आमच्यासोबत. त्या पार्ले किती वेळात पोचू आपण?
गाडी भेटली तर जास्तीत जास्त अर्धा एक तास लागेल. जर चालत जायचं असेल तर मिनिमम 5 तास लागतील.
आणि गाईज, गाडीचा सीन असा आहे की ते आधी बुकिंग करावे लागतात. तर आता आमच्या नशिबावर डिपेंड आहे की आम्हाला गाडी भेटते की नाही.
गाडी भेटते का नाही तर जरा तुम्ही पण आमच्यासाठी बघा.
चला प्रे करा. खूप लेट, खूप लेट.
तोपर्यंत जाऊन आलेलो असतो.
चला चला भेटूया, काय बघूया गाडी मिळते की आम्ही चालत जातो. तर मित्रांनो, आता आम्ही डिसाईड केलं की आम्ही चालतच चाललोय, कारण फक्त 5 किलोमीटर राहिलंय. तर सर्व म्हणाले की ठीक आहे, चालतच जाऊया आपण.
जय माता दी, जय माता दी.
जय माता दी, जय माता दी करत रस्ता लवकर निघून जाईल. मित्रांनो, फायनली आता 3 किलोमीटर राहिलंय, बाकीचं आम्ही खूप कव्हर केलं एवढ्या वेळात. तुम्ही बघू शकता 3 किलोमीटर, 3 किलोमीटर फक्त. लीडर काय बोलले काही?
हिचा विनायक तिच्या मेवणीला घेऊन येतोय बिचारा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, तिला फुल मोटिवेट करतोय. मला काय म्हणते, जायचंय की नाही पुढे?
नाही जायचं.
नाही जायचंय.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
बायको आणि मेवणीचा भार उचलताना विनायक पारे. मित्रांनो, आता राहिले फक्त 2 किलोमीटर. या या फक्त दोन, फक्त दोन.
गाईज,
तुम्ही आमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता, किती आम्ही 2 किलोमीटर बघून आनंदी
इथे जाम थंडी आहे.
हस गोड, हस गोड, हस गोड, हस गोड.
आहोत.
मित्रांनो, फायनली 1 किलोमीटर राहिलंय आणि आम्हाला इथून खूप सुंदर असा नजारा दिसतोय देवीच्या मंदिराचा, तो तुम्हाला एकदा दाखवतो. खूप सुंदर नजारा आहे इथून, तर खूप बाप वाटतंय. आता बघूयात आपण की तिकडे 1 किलोमीटर अजून चालायचं आहे. 1 किलोमीटरवरती गेल्यावरती कसं दिसतंय तुम्हाला नक्कीच दाखवेल मी. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल की आमचं दर्शन झालेलं आहे. इथे खूप सिस्टमॅटिक असं दर्शन दिलं जातं. 3 नाकाबंदी मिळाल जिकडे प्रॉपर चेकिंग होते, ठीक आहे. आणि सगळा आर्मी फोर्स लावलाय भाई यांनी, असं पोलीस वगैरे पण नाही, प्रॉपर आर्मी फोर्स लावलाय. आणि या तुमचा रिस्क घेणार होतो, पण आम्हाला नंतर कळलं की तिकडे पुढे सगळे हा. <laughs> आणि हा शाणा स्मार्ट वॉच घालून आतमध्ये आला होता, तर बिचाऱ्याचा स्मार्ट वॉच पण गेलाय त्याचा, आता टाकून दिलं स्मार्ट वॉच कसं या डब्यात. ॲक्च्युली तिकडे काहीच अलाउड नाही आहे, पाण्याची बॉटलसुद्धा अलाउड नाही आहे. तुम्हाला मी जिथे 1 किलोमीटर दाखवलं तिकडे लॉकर असतात, त्या लॉकरमध्ये तुम्हाला सर्व वस्तू ठेवाव्या लागतात. स्मार्ट वॉच, मोबाईल, पाण्याची बॉटल, बॅग वगैरे ज्या काही गोष्टी तुमच्याकडे असतील त्या सर्व गोष्टी ठेवाव्या लागतात, ठीक आहे. फक्त अंगावरचे कपडे घालून तुम्हाला आत जायचं आहे आणि तुमच्याकडे थोडेफार पैसे असतील तर ते घेऊन जायचं आहे. म्हणजे फुल्ली सिस्टमॅटिक. आणि मला ते आवडलं ॲक्च्युली, कारण की आपण मंदिरात जातो किंवा कुठेही जातो तर मोबाईल घेऊन सगळे असतात फोटोज काढायला किंवा सर्व गोष्टी कॅच करायला, ते एक मेमरीज क्रिएट करण्यासाठी असतात. पण दर्शन कोणच घेत नाही मनापासून. पण इथे तसं आमचं नाही झालं, आमचं खूप छान दर्शन झालं. खूप मस्त आहे वैष्णोदेवी, तुम्ही एकदा येऊन खूप एक्सपिरियन्स करा इकडे, खूप मस्त आहे, तुम्हाला आवडेलच. आता आमची पब्लिक होते, त्यांना आपण विचारूया की त्यांचं दर्शन कसं झालं किंवा त्यांना इथे येऊन कसं वाटलं. भावा, दर्शन कसं झालं?
एकदम मस्त.
एक्सपिरियन्स काय तुझा?
एवढं चालणं वर्थ it आहे 2-3 सेकंदासाठी. Guys, I did it. I am so proud of myself.
भावा केलंय, करून दाखवलंय.
अवॉर्ड भेटला पाहिजे.
भावाला तुमचं काय बोलताय?
मस्त होतं सगळं, छान होतं.
चांगलं होतं दर्शन.
बस सध्या एवढंच आहे.
वर्थ होतं, वर्थ होतं. सेकंड टाइम येणं पण माझं वर्थ होतं.
अरे हा, ही सेकंड टाइम.
सेकंड टाइम आहे.
हा,
मित्रांनो, ही सेकंड टाइम येऊन पण तिने कधी कंटाळा नाही केला कोणत्या गोष्टीचा.
आम्हाला खूप बरं वाटलं, तुम्ही पण नक्की या.
आणि हिने रेकॉर्ड केलाय भाई, हिने रेकॉर्ड केलाय, हिने रेकॉर्ड केलाय. वर चढेपर्यंत, तिथे दर्शन घेईपर्यंत कुठेच बसली नाही भाई, कुठेच बसली नाही.
हा,
माहित नाही आम्हाला तिने असं का केलं किंवा कुठली मन्नत मागितली, पण ती कुठेच बसली नाही.
डायरेक्ट देवराच्या गाभाऱ्यातली बसली.
आम्ही तरी 7-8 हॉल्ट घेतले बसण्यासाठी, खाण्यासाठी वगैरे. आम्ही खाल्लं वगैरे पण सगळं, पण हिने कुठेच भाई हॉल्ट बिल्ट काय नाही घेतलेत. विषय खोल करून टाकलाय भावाने.
खोल एकदम डीप, जेवढ्या दर्या आहे तेवढा डीप केलाय मी खोल विषय.
आता आम्ही उतरतोय
10 किलोमीटर.
तुम्हाला कळेल आता ब्लॉग मध्ये.
व्लॉगमध्ये, कळलं असेल, कळलं असेल. आता आम्ही खाली उतरतोय, वाजलेत 11:30. तर बघूयात किती वेळ लागतोय.
बघूया किती वाजता उतरतो आम्ही, टायमिंग मेन्शन करू.
आणि आम्हाला ॲक्च्युली सगळ्यांना हवी आहे मॅगी.
हा, विथ चीज. हा,
Oh my God, Maggi with cheese. बघूया मिळते का.
हे घुस घुस.
कुछ बोलना है भाई.
बाय बाय.
मारे ना दीदी, तो बोलवते तरी तुला फालतूगिरी करायची आहे.
और एक प्लेट मॅगी बनाना भाई.
मला नको या दीदी, एवढा अति करू नकोस.
तो आप क्या कहना चाहेंगे, इतनी ठंडी क्यों है?
अब्बा जो थे हमारे, वो फ्रिज खोल के चले गए थे तो ठंडी बढ़ गई.
चौथा बांबू आहे मागचा.
तर मित्रांनो, हा आमचा शेवटचा चहा घेऊन आपण या व्लॉगची समाप्ती करणार आहोत. खूप मजा आली ॲक्च्युली बघायला गेलात तर. खूप दिवसांनी, खूप वर्षांनी एवढं चाललोय आम्ही. आमच्या पायाच्या अक्षरशः चिंदड्या झाल्या, चिंदड्या. एक गोष्ट सांगतो, जर इथे वैष्णोदेवीला येत असाल तर 5,000 रुपये एक्स्ट्रा घेऊन या, जेणेकरून तुम्ही काही गाडी वगैरे काहीतरी करून जाल. इथे ज्या सुखसुविधा आहेत त्याचा तुम्ही लाभ घ्या आणि इथे जे माणसं आहेत त्यांचा रोजगार त्यांच्यावरती चालतो. तर 5,000 रुपये एक्स्ट्रा घेऊन या, नाहीतर तुमची अवस्थासुद्धा आमच्यासारखीच होणार आहे. बघा किती वाजलेत, किती वाजलेत, किती वाजलेत, 3. आम्ही अजून इथेच आहे, अजून 2 किलोमीटर आम्हाला उतरायचं आहे. मारता.